महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षकांना वेतन सव्वीस हजार. आनंद वार्ता. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस दरमहा पेन्शनबाबतही मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे. किमान वेतन सव्वीस हजार रुपये, निवृत्ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा दहा हजार रुपये पेन्शन द्यावी, अशा काही मागण्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केलेल्या आहेत. अंगणवाडी कर्मचारी संघ जिल्हा समितीच्या सदस्यांनी सी I टीच्या नेतृत्वात मंगळवारी महिला व बालकल्याण खात्याच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या मागणीचे निवेदन दिले. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सध्या देण्यात येणारे वेतन कमी आहे. आजच्या महागाईच्या दिवसात कमी पगारात नोकरी करणे कठीण जात आहे. अंगणवाडी कर्मचारी त्याचबरोबर संघटित, असंघटित, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतन वाढवून द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम केल्यास त्यांना विविध सुविधा मिळावीत. महागाई दिवसेंदिवस वाढत चाललेली असून गरीब कुटुंबांना जीवन चालवणे कठीण होत चालले आहे. महागाई नियंत्रणात आणावी. अन्न, धान्य, औषधी, कृषी उपकरणे यासारख्या अत्यावश्यक घटकावरील जी एस टी रद्द करण्यात यावे. पेट्रोल, डिझेल, स्वयंपाक गॅसवरील शुल्क कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव मांडावा, अशा मागण्याही संघटनेने केल्या आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.